तुम्ही बोलूच नका. हा, KD Chaudhari डाळिंब यार्डमध्ये अनेक शेतकरी एक आशेचा किरण पाहतायत. त्याच्यामध्ये गोल्डन सीताफळ असेल, त्याच्यामध्ये आज मोसंबी असेल, संत्रा असेल आणि खऱ्या अर्थानं पेरू असेल. आज मार्केटमध्ये स्पर्धा होते, जागेवरती व्यापारी खरेदी बोली लावतायत आणि बोली लावत असताना शेतकरी सुद्धा तेवढं समाधान इथून जात आहेत. तर आज हा व्यापारी आहे की ह्या व्यापाऱ्याला ज्यावेळेस पेरू तुम्ही घेता किंवा सीताफळ घेता किंवा मोसंबी घेता तर तुम्हाला या ठिकाणाहून माल उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही वेगळ्या मार्केटमध्ये पाठवता, त्यामुळे शेतकरी इथे येत आहेत. तर तुम्ही डाळिंबाचा व्यापार करत होता, पण तुम्हाला इतर आयटम का घेऊशी वाटतात त्याच्याबरोबर?
इथं आपण ट्राय केलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट येतंय डोळ्यासमोर तर मग ट्राय केलं पाहिजे असं वाटतं.
कारण फळं ही प्रत्येक शहरात विकली जातात.
बरोबर.
मग तुम्ही आता ट्राय केल्यामुळे इथं डाळिंबाबरोबर पेरू वाढला, सीताफळ वाढला आणि
सीताफळ आहे, मोसंबी आहे, ड्रॅगन येतं कधी याच्या टायमाला.
म्हणून नुसतं डाळिंबाचं मार्केट नाही तर हे पेरूचं बी मार्केट होणार, मोसंबीचं होणार, संत्र्याचं होणार.
मिक्स फ्रूट होणार.
आणि आज शेतकऱ्याला अनेक मार्केटमध्ये गेल्यानंतर किंवा जागेवर देताना स्पर्धा भेटत नाही, पण तुम्हाला आज या ठिकाणी स्पर्धा काय दिसली? इथं निलाव होतो.
निलाव होतो तो महत्वाचा. नाशिक जिल्ह्यात कुठंच निलाव पेरूचा होत नाही.
हा
स्थानिक मार्ग म्हणजे असं निलाव पद्धत नाही. व्यापारी काय करते, जागावर येऊन घेते, ते काही भाव व्यवस्थित देते नाही, परत छाटछूट जास्त राहते.
हा
इथं जशी ग्रेडिंग आणली त्याचे चांगलेच पैसे होत्या. आणि आज माझा पेरू 38 रुपयानं पेरू गेला माझ्यावाला आजच्या मितीला. आणि बाहेर तेवढं मार्केट बी नाही स्थानिक जागावर.
बर बर बर
हां, त्या मानाने इथं चांगला गेला. आणि डाळिंबाचे जेवढं आहे लागवड तेवढीच पेरूची बी वाढली आता. तर निलाव पद्धतीच म्हणजे या पद्धतीनं जर झाली तर अति चांगलं होईल, कारण शेतकरी फुल अडचणीमध्ये जागावर देऊन पेरू.
बरोबर. वर्षापासून पेरू लावलाय, पण 2 वर्षात आता तुम्ही जागेवर पण ट्राय केला असेल देण्याचा.
मी माय 2 वर्ष झाली. हा, केला.
आणि इथं कधी बसून येत आहे?
इथं आता हा बार जसा चालू झाला तसा इथंच आहे.
बरोबर.
हो.
खऱ्या अर्थानं आज शेतकरी बोलता होतोय, त्याला कुठेतरी न्याय मिळतोय आणि म्हणून शेतकऱ्याची एक आशा म्हणून जर एक KD Chaudhari डाळिंब यार्ड नाशिक असेल तरी तिथं नुसतं डाळिंब यार्ड नाही, तिथं पेरू पण स्पर्धेने विकला जातोय. संत्रा, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट आणि मोसंबी ह्या सगळ्याच पद्धतीने इथं चालना मिळते आणि एक विश्वासाचं वातावरण. खऱ्या अर्थानं तुमच्या एका फळाला सुद्धा हात लागला जात नाही.
नाही नाही, कोणी खायला सुद्धा उचलीत नाही फळ. इथं तो नियम एकदम कडक आहे. वस्तूला कुठल्या म्हणजे हात लावायचा विषयच नाही. रात्री जरी आणून टाकलं तर जे सकाळी माप आहे तेच संध्याकाळी माप राहणार किलोमध्ये.
नक्की. तुमचं गाव कुठलं?
आंबे दिंडोरी इकडं जवळच आहे, इकडून 14 किलोमीटर.
14 किलोमीटर आहे.
हो.
पण एक विश्वासाचं वातावरण आज या ठिकाणी त्यांच्या नजरेतनं मला पाहायला भेटल्यामुळे आवर्जून ते बोलते झाले. खरं तर ते बोलत नव्हते, बोलत नाहीत ते आणि बोलणारही नाही, पण ते बोलते झाले.
नाही, मी बोलत नाही फोन. हां हां.
आणि खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना एक विश्वासाचं वातावरण या डाळिंबामध्ये पाहत असताना अनेक शेतकऱ्यांना मी नक्कीच सांगेल की तुम्ही कोणतं जर फळ असेल, इथं कोणती फळं विकतात एकदा नजरेने पाहायला या, त्याची स्पर्धा पहा आणि मग मार्केटबद्दलचं विश्वासाचं वातावरण तुमच्याबद्दल जर मनामध्ये गैरसमज असतील तर विश्वास आहे का गैरसमज आहे, काही आपल्याला मनामध्ये शंका आहेत, हे तपासायला मोकळं आपण एकदा आलं पाहिजे. आणि यांनी जो आज पेरूच्या बद्दलचं मनोगत व्यक्त केलं हे आपल्या मनातल्या भावना इथं मोकळ्या झाल्याशिवाय पावती सहित लगेच यांना डिजिटल पावती, यांना मेसेज पण आला असेल ना गणेश मुळाने.
हे काय पावतीच आहे. हां, पावती नाव असं गणेश मुळाने. हां,
म्हणजे एकदम इकडे निलाव झाला की इकडे पट्टी हातात आणि पैसे सुद्धा लगेच तुमच्या खात्यामध्ये, 2 दिवसात पैसे खात्यामध्ये.
हे लगेच पट्टी आता. हो, 2 दिवसात पैसे खाते हो. हो, येते.
आणि 2 दिवस यासाठीच की आम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागतं, चूकभूल होऊ नको, व्हायला नको म्हणून आम्ही ते 2 दिवस घेतो. नाही आजच्या आजच पेमेंट देण्याची सुद्धा व्यवस्था आपल्याकडे आहे.
नाही, 2 दिवसानं काही शेतकऱ्याला अडचण नाही. आणि महत्वाचं कसं आहे, पक्क बिल हातात मध्ये राहते, त्याच्यामुळे पैसे 2 दिवसानं आले तरी मानसिक टेन्शन राहत नाही.
आणि आत्ता देतो किंवा 2 दिवसात देतो त्यापेक्षा आपल्याला पैसे वाढून कुठं मिळतात ते महत्वाचं आहे.
हां, नाही, हे महत्वाचं नाही आहे, तो फरक आहे.
नाही तर पैसे आजच दिले आणि लगेच दिले म्हणून काय फायदा,
नाही, ते जागावर जाळी मोजली का पैसे देत्या, पण मग तो भाव जो पाहिजेत ना तो देती नाही.
देती नाही.
हां, आणि 4-5 ग्रेड काढी द्या त्याच्यामध्ये तिथं. इथं कसं आपण खराब जो आहे ते तो कोणी बाजूला काढी, त्याच्यातला बारीक माल बाजूला काढला का बाकी रास कंप्लीट होती. ते 3-4 राशी करी त्या तिथं.
बरोबर.
हां हां, आणि आपल्या ह्या मार्केटच्या साधारण 30 किलोमीटर म्हणजे चौबाजूला पेरू लागवड जेवढी डाळिंबाची तेवढी पेरू लागवड होईल.
नाशिक बद्दलचं एक चांगलं वातावरण मला आज सगळ्याच फळाबद्दल पाहायला भेटलं.
फक्त स्थानिक मार्केट कोणाकच नाही. आता तिकडे जातो तर ते पाठी घेऊन जायला लागत, 4 वाजता तिकडं न्यायला लागत तुम्हाला. मग तो 8-9 वाजे पोतर विकीत बसायला लागते, एक जाळी दे, 5 जाळी दे. इथं 100 जाळी आणली तर एक खटी नेला 100 जाळीच होती.
एक कट्टी एक कट्टी.
हां, तो मोठा फरक आहे. आणि डाळिंबावानीच डाळिंबाचं कसं वावरातून 200 जाळी 100 जाळी एक खटी निघती, तशी पेरूची 100 जाळी 200 जाळी एक खटी निघती. आणि एक खटी निलाव जावा होतो ना, मानसिकता टेन्शन नाही राहत. तसं तिकडं 2 जाळी दे, 5 जाळी दे, या भावात वेगळं त्या भावात वेगळं.
आणि शेतकरी हैराण होऊन जातो.
हो, नाही, हां, येऊ.
आज ते बोलणार नव्हते पण त्यांनी बरंचसं बोलून गेले. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
हा.